मग काय खात्री असं वाटत होतं की होईल, पण असं निश्चितपणे सांगता येत नाही की शंभर टक्के होईल असं नव्हतं, कारण परीक्षेचं काही सांगता येत नाही.
खात्री होती का? हम्म. हम्म.
मग महाराष्ट्रातून पहिला आलेल्या विद्यार्थ्यालाही माहीत नसते की माझं सिलेक्शन होईल का नाही, त्यामुळं वाटत होतं की होईल, पर थोडंफार निम्मा फिफ्टी फिफ्टी पर्सेंटमध्ये होतं.
हम्म. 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 साशंकता होतीच.
होय, शासनता शंभर टक्के होती.
तर शेवटचा प्रश्न, हा प्रवास इथेच थांबेल का याच्यानंतर पुढचा ह्याच्यानंतर पेक्षा पण जास्ती जास्त महत्त्वाची पोस्ट वगैरे ता मिळवण्यासाठी प्रयत्न असेल?
नक्कीच.
हम्म.
मी साधारणपणे दोन वर्षापासून करतो आहे, M P S C study करतो आहे.
हम्म.
त्या त्या अभ्यासाच्या जोरावरच मी तलाठीचा फॉर्म भरला होता आणि थोडा अभ्यास केला एक महिनाभर चांगला, मग त्यावेळेला मला पोस्ट मिळाली तलाठी.
हम्म. हम्म.
माझे खरे खरे स्वप्न आहे क्लास वन व्हायचं, मग ते मी निश्चितपणे प्रयत्न करणार, हो न हो ते ईश्वराच्या इच्छा, परंतु मी प्रयत्न करणार शंभर टक्के.
हम्म. निकाल लागल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा काही विद्यार्थ्यांना दोनशे चौदा मार्क, दोनशे मार्काची पेपर होती असं माहीत आहे, दोनशे चौदा मार्क पण नॉर्मलायझेशनच्या नंतर दे देण्यात आलेले आहेत.
होय
तुम्हाला किती पडले होते आणि नॉर्मलायझेशन नंतर किती वाढले?
होय. नॉर्मलायझेशनचं कसं असतं आहे, त्यांचा एक फॉर्म्युला आहे. टी सी एस कसं चांगली इंटरनॅशनल कंपनी, म्हणजे भारताबाहेर बी त्यांचं चांगलं आहे.
हम्म. हां हां.
तसंच त्यांनी महाराष्ट्राच्या अगोदर एस एस सीचं पेपर घेते ते सेंट्रलचं, त्यांचा फॉर्म्युला तसा डिझाईन केला आहे की टेक्निकलदृष्ट्या शंभर टक्के फॉर्म्युला बरोबर आहे.
हम्म. हां हां. हम्म. हम्म.
आता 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 तलाठीचं तुम्हाला महाराष्ट्र लोकांना माहीत नसेल की नक्की नॉर्मलायझेशन नक्की काय चीज आहे, बरं वाढतात मार्क, शंभर टक्के वाढतात, दोनशेपैकी बा असू दे, दोनशेपेक्षा जास्त पण मार्क मिळू शकतात, कारण ती जेवढ्या शिफ्ट झालेत त्याच्या काठिण्य पातळीनुसार ते ती ती लेवल ठरवली जाते विद्यार्थ्यांची आणि ते मार्काचा मार्क कन्सिडर केले जातात.
हम्म. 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 म्हणजे एकंदरीत घोटाळा वगैरे नाही आयोगाकडून किंवा जे परीक्षा कंडक्ट केली त्याच्यामध्ये घोटाळा झाला नाही असं तुम्हाला वाट वाटतं एक उमेदवार म्हणून?
उमेदवार म्हणून आता माझं सिलेक्शन झालं आहे, मला एक पहिल्यांदा किती एकशे चौसष्ट मार्क होते आणि माझे बऱ्यापैकी माझं मला वाटतं मला थोडासा पेपर हार्ड होता, माझे नॉर्मलायझेशन पंधरा मार्क वाढले, एकशे एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी मला पडले, हां साधारणपणे पंधरा मार्क वाढले.
हम्म. हां हां. एकशे चौसष्ट होते आणि एकशे एकोणऐंशी झाले.
आणि काय काय मुलांचे वीस वीस मार्क पण वाढलेत, काय काय सहा मार्क पण वाढलेत, काय काय दहा जण दहा पण मारलेत, पण त्याचं व्हॅरिएशन आहे, कारण ते काठीण्य पातळीनुसार ते होत जातं.
हम्म.
चौकशी केली असेल त्याने, केली पण आहे, तर त्यांचं ते काम आहे की घोटाळा झाला आहे का नाही उघड करण्याचं. विद्यार्थी म्हणून आपण फक्त परीक्षा देऊ शकतो, निकाल आला तर ॲक्सेप्ट करणं, नसलं तर काय.
निश्चितपणे आपण बघू शकता की एक पॉझिटिव्ह फीडबॅक या उमेदवारांनी दिलेला आहे, सुदर्शन कोली यांनी दिलेला आहे. तर एकंदरीत ज जरी सोशल मीडियावर काही ट्रेंड चाललं की अठरा लाखाचं रेट वगैरे आहे हे, परंतु एक पॉझिटिव्ह फीडबॅक या उमेदवारांनी दिलेला आहे. त्यांचे खरं तर अत्यंत जल्लोषात सर्व गावकऱ्यांनी मिरवणूक काढलेली आहे, स्वागत सत्कारांनी गावातून फेरी काढलेली आहेत. मित्र देखील आहेत, त्यांच्या भावना जाणून घेऊयात. कसं वाटतंय, वर्गमित्र तलाठी झालेला आहे?
निश्चितच खूप आनंद होत आहे.
हा.